काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. Varsha गायकवाडांसह काँग्रेस नेत्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. Varsha Gaikwad तसेच इतर काँग्रेस नेत्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं, तर त्यांच्यासह इतर नेत्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज महाराष्ट्र दौरा आहे आणि या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये बीकेसीमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवाय पालघरमध्ये वाढवण बंदराचं भूमिपूजन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तत्पूर्वी काँग्रेसने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला खरं तर परवानगी नाकारण्यात आलेली होती, मात्र तरी देखील काँग्रेस आंदोलनावर ठाम आहे. Varsha गायकवाडांसह इतर नेत्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेस आंदोलन करत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शुभम, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि काँग्रेस आपल्या आंदोलनावर अजूनही ठाम आहे. Varsha गायकवाडांसह इतर नेत्यांना ताब्यात घेण्यात आलं असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर जान्हवी, मागील एक तासापासून Varsha Gaikwad यांच्या निवासस्थानाखाली जे हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला होता, ज्यामध्ये Varsha Gaikwad छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा घेऊन जे आहेत त्यांच्या घराच्या खाली आले होते. खरं तर त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं, होम अरेस्ट करण्यात आलं होतं. पण त्यानंतर Varsha Gaikwad यांनी असं सांगितलं की मला माध्यमांना प्रतिक्रिया द्यायची आहे, त्यासाठी मला खाली जायचं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर त्यांनी ठिय्या आंदोलन केलं.
जी
25 मिनिटं हे जे ठिय्या आंदोलन आहे हे सुरू होतं आणि त्यानंतर Varsha Gaikwad यांनी अशी विनंती केलेली आहे की दादर येथील शिवाजी महाराज मैदान जे आहे त्या ठिकाणी मला जायचं आहे, मी तिथे माझं पुढील आंदोलन करते. आणि पोलिसांनी ती मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे आणि Varsha Gaikwad यांना आत्ताच जे आहे दादर येथील शिवाजी मैदान जे आहे त्या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. असं नेमकं त्याच दादर शिवाजी पार्कला पोहोचतात की अजून अन्य ठिकाणी म्हणजे बीकेसीला ज्या ठिकाणी त्यांचं आंदोलन होणार होतं त्या ठिकाणी पोहोचतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
अगदी काही क्षणांआधीच जे आहेत Varsha Gaikwad यांना पोलिसांनी त्यांच्या गाडीतनं जे आहे दादरच्या दिशेने नेलेलं आहे. जान्हवी.
जी जी अगदीच या संदर्भात अधिकची माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.